हर्षिता बैराम कदम. मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगुले मोठे. माझा भाषणाचा विषय स्त्री शिक्षणाचे महत्त्व. स्त्री शिक्षणाचे महत्त्व. का बदलला तूही बदलशील, का बदलला तूही बदलशील, चूल मुलाची चाकोरी सोडून तू प्रगतीपथावर निघालीस, तू प्रगतीपथावर निघालीस. एका सभ्य आणि सुरक्षित समाजाचे निर्माण त्या देशातील शिक्षित नागरिकामुळे होते. असे मानले जाते की एका पुरुषाला शिक्षित केल्याने एकच व्यक्ती शिक्षित होतो आणि एका स्त्रीला शिक्षित केल्याने संपूर्ण कुटुंब शिक्षित होते. स्त्री कुटुंबाचा केंद्रबिंदू असते. ती आईच्या रूपात आपल्या मुलांना संस्कार देते. देशाच्या सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी पुरुषासोबत स्त्रियांनी शिक्षित करणे महत्त्वाचे आहे. आज भारतात विशेष करून शहरी भागात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करीत आहे. प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया कार्य करीत आहे. परंतु आजही जर आपण भारताची तुलना इतर विकसित देशांशी केली तर आपल्या लक्षात येईल की आपण महिला शिक्षणात किती मागे आहोत. शिक्षण आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. शिक्षणाने बुद्धीचा विकास होतो आणि सोबतच ज्ञान देखील वाढते. खरे पाहता येते, शिक्षण हेच मूर्खाला विद्वान बनवते. मागील काही दशकात देशात जी काही महिलांची स्थिती सुधारली ती फक्त आणि फक्त स्त्री शिक्षणामुळे शक्य झाली आहे. शक्य शक्य झाली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेव्हा देश प्रजासत्ताक राष्ट्र बनले तेव्हापासून शासनाने महिला शिक्षणाकडे विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. जरी आज प्रत्येक गावात शिक्षण पोहोचले आहे, तरीही देशातील काही ठिकाण असे आहे जेथे स्त्रियांना शिकवणे व्यर्थ मानले जाते. फक्त चूल आणि मूल सांभाळायचे प्रशिक्षण दिले जाते. शिकलेली स्त्री आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला जबाबदार बनवते व आपल्या मुलांमध्ये चांगल्या गुणांचा संचार करते संचार करते. सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, कल्पना चावला, सरोजिनी नायडू, प्रतिभाताई पाटील, लता मंगेशकर इत्यादी महिलांनी आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले. शेवटी मी इतकंच म्हणेन की आता होऊया सारे दक्ष, मुलींचे शिक्षण हेच लक्ष, मुलींचे शिक्षण हेच लक्ष. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.